हे पाहू शकता वडपे जो उड्डाणपूल बांधला जाते त्या उड्डाणपुलाचा वरचा भाग तुम्ही बघू शकता. एक जे लेन किती माझ्या अंदाजे आठ लेन प्रोजेक्ट आहे, चार लेन इथे रेडी झालेलं आहे, चार लेनचं काम बाकी आहे. तर पाहू शकता हे माजिवड्यावरून येणारी जी लाईन आहे इथे देखील आता आपण जर अगोदर पाहिला ते वडपेच्या ठिकाणी उभं होतो आणि आता आता देखील वडप्याला आहे, परंतु ही ठाणे मार्गे येणारी लाईन ठाण्याहून जेव्हा आपण येऊ त्यावेळेचा रूट आहे. अगोदर होतो आपण त्या मागच्या बाजूला होतो. तुम्ही इथे देखील पाहू शकता कामे किती जोराने सुरू होते. वडपे उड्डाणपूल तुम्ही पाहू शकता वडपे उड्डाणपूल. आणि वडपे उड्डाणपूल जे आहे ते मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते वडपे जे आठपदरीकरणाचे जे काम चालू असतं रुंदीकरणाचा त्या ठिकाणची त्या ठिकाणी मी उभा आहे. मी योगेश आत्माराम आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रत्येक रस्त्याचे अपडेट देत असताना आज मी मा आज वडपे या ठिकाणी वडपे ते माजिवडा दरम्यान जे आठपदरीकरणाचे काम चालू आहे त्याचा एक भाग म्हणून वडपे या ठिकाणी जो उड्डाणपूल बांधला जात आहे, जो उड्डाणपूल रेडी होत आहे त्या संदर्भात थोडी माहिती द्यायला आलेलो. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा वडपेचा उड्डाणपूल आणि इथं बरंचसे कामे झालेले आहेत, पिलर्स वगैरे लावले आणि वरती जे असतात काय म्हणतात सॉरी गर्डर्स वगैरे देखील लावण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा वडपे उड्डाणपूल प्रकल्प म्हणजेच मुंबई नाशिक जुन्या महामार्गाचे रुंदीकरण आणि अपग्रेडिंग. तर यामध्ये आर ब्रिज बांधण्याचं काम आणि आठ पदरीकरणाच्या कामामुळे काय होईल की ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी होईल. तसंच नवी मुंबई, कल्याण किंवा भिवंडीला जोडणारी जे एट लेन रस्ता जो बांधला जात आहे आठ पदरीकरण, याच्यामुळे खूप जी वाहतूक व्यवस्था आहे जे कुठे ट्रॉफिक वगैरे लागते ती थोडी कमी होऊ शकते आणि प्रवास जो तो सुसाट होऊ शकतो. आता हा जो उड्डाणपूल आहे याची मी तुम्हाला पूर्ण एक राऊंड मारून दाखवतो काम किती झालं आहे ते, आणि तुम्ही अंदाज लावू शकता की याच्याने किती फायदा होईल ते. हे पाहू शकता वडपे जो उड्डाणपूल बांधला जाते त्या उड्डाणपुलाचा वरचा भाग तुम्ही बघू शकता. एक जे लेन किती माझ्या अंदाजे आठ लेन प्रोजेक्ट आहे, चार लेन इथे रेडी झालेलं आहे, चार लेनचं काम बाकी आहे. खास आपल्या आपले मराठी. आणि खालती जे आहे ते तुम्ही पाहू शकता हे बरंच रुंद. आणि इथूनच पुढे जसे आपण इथून जुना आग्रा रोड आहे भिवंडीच्या बाजूने आणि सरळ जे आहे ते मुंबई ठाण्यासाठी, इथून पुढे गेल्यास समोरच आपल्याला समृद्धी महामार्ग लागणार आहे. इथून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्ग आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी सतत नवीन नवीन अपडेट्स. आज वडपे जो उड्डाणपूल आहे त्याचा अपडेट.
तर आपण वडप्याच्या दिशेने जो म्हणजे नाशिककडून येणारी बाजू आहे आणि जी मुंबईच्या दिशेने येते त्या रस्त्याने आता आपण प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता काम तुम्हाला दिसेल कसे जे आता सध्या कामाला वेग आलेला आहे. हा जो वडप्याचा उड्डाणपूल बना या याच्या कामाला आत्ता कुठे वेग आलेला आहे आणि खूप जोरात कामे सुरू आहेत सध्या. कदाचित लवकरात लवकर सर्व रस्ते चालू करायचा यांचा एक मानस असावा. आणि खरंच हा जो उड्डाणपूल सुरू आहे तर याचा सर्वाधिक फायदा भिवंडीकरांना होईल, कारण भिवंडीत वंजारपट्टी नाक्यावर जी वाहतूक कोंडी होती ती वाहतूक कोंडी मला वाटतं या ब्रिजमुळे सुटली जाईल असा एक अंदाज आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ही जी मोठी क्रेन आहे, क्रेनच्या सहाय्याने वरती गर्डर्स वगैरे चढवले जाणार असतील. तसेच कालीपिली टॅक्सी जी चालली वळण घेऊन आपल्या उजव्या हाताला हा जुना आग्रा रोड म्हणजे भिवंडीहून येणारा जो रस्ता आहे तो आहे. आणि अशा प्रकारे आपण ठाण्याच्या दिशेने चाललेलो आहोत. तर फायदा असा होईल की भिवंडी ज्या काही गाड्या येतात वाडा मार्गे त्या कदाचित दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं या रस्त्याने येतील आणि किंवा इथून मुंबईहून येणारे जे आहेत त्या कदाचित पुढे जो समृद्धी महामार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पण आहे तिथनं जे वाड्याच्या दिशेने गाड्या जातील त्या देखील कधी इकडूनच जातील. त्यामुळे भिवंडीकरांना कदाचित सर्वाधिक फायदा या वडपे उड्डाणपुलाचा होऊ शकतो. आणि कामाची जी वेग आहे, कामाचा जो वेग आहे तो खूप छान आहे सध्याच्या घडीला, कामे खूप फास्ट चालू आहेत. एकंदर या जो माजिवडा ते वडपे आठ पदरीकरणाचं जो काम आहे यात बहुतांश फक्त याच ब्रिजचं काम थोडाफार राहिलेलं आहे, अदरवाईज बहुतांश झालेले आहेत. पाहू शकता हे माजिवड्यावरून येणारी जी लाईन आहे इथे देखील आता आपण जर अगोदर पाहिला ते वडपेच्या ठिकाणी उभं होतो आणि आता आता देखील वडप्याला आहे, परंतु ही ठाणे मार्गे येणारी लाईन ठाण्याहून जेव्हा आपण येऊ त्यावेळेचा रूट आहे. अगोदरच आपण त्या मागच्या बाजूला होतो. तुम्ही इथे देखील पाहू शकता कामे किती जोराने सुरू होते. आणि अशा प्रकारे आपण नाशिकच्या दिशेने येताना जिथे हा माजिवडा जिथे हा वडपेचा ब्रिज संपतो म्हणजेच ठाणे मुंबईहून येताना जिथनं हा ब्रिज सुरू होतो त्या ठिकाणी आपण युटर्न घेऊन पुन्हा वडपेच्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणजेच आपला जो पडगाव रोड आहे नाशिकच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे बाजूला ब्रिजचं काम जी भिंत उभी राहिलेली आहे, त्यामुळे तुम्ही एक अंदाज लावू शकता आणि बघू शकता वरती ब्रिज किती काम चालू आहे आणि कसे चालू आहेत ते. तर
तुम्ही पाहू शकता कामाचा जो वेग आहे तो देखील तुम्हाला दिसत असेल. आणि आपल्या डाव्या हाताला जसे की मी बोललो भिवंडीकडे जाणारा रस्ता आणि उजव्या हाताला जे ही वळण घेऊन पुन्हा आपण मुंबईच्या दिशेने जाऊ शकतो. अशा प्रकारे आता आपण पुढचा प्रवास करीत आहोत. आणि तुम्ही कमेंट्समध्ये जरूर नमूद करावे की तुम्हाला हे काम कसे वाटते आणि किती पटकन झाले याचा तुम्हाला एक अंदाज असेल जर तुम्ही इथे लवकरात लवकर येत म्हणजे प्रवास करत असाल तर. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. तसेच आपल्या प्रत्येक कमेंटची नोंद मी आवर्जून घेतो आणि आपल्या ज्या डिमांड असते त्या अनुषंगाने तिकडचे व्हिडिओ बनवण्याचा देखील प्रयत्न करत असतो ज्या ठिकाणचे आपण डिमांड करता. पाहूयात आता. आणि ते बघा रॉंग साईड, रॉंग साईडने एक वैताग आणला आमच्या शहरात शहरात हायवेला आलो तर हायवेला, अरे काय डोक्याला ताप आहे रॉंग साईड म्हणजे. असो, अशा प्रकारे वडपे उड्डाणपुलाचा एक छोटासा अपडेट खास आपल्यासाठी कसा वाटला जरूर कळवावे. ठाणे माजिवडा ते वडपे आठ पदरीकरण रस्त्याचे काम खास आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर.
समृद्धी महामार्ग एक किलोमीटर, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र मराठेपाडा मंदिराकडे जाणारा रस्ता.